पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर, भारत पाकिस्तान युद्धानंतर पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळायला नको अशी अनेकांची भावना होती. पण त्यानंतरही हा सामना पार पडला. या सामन्यात भारत जिंकला. पण आता याच मुद्द्यावर राज ठाकरेंनी एक व्यंगचित्र काढून प्रश्न उपस्थित केलाय. नक्की कोण जिंकलं आणि कोण हरलं हे व्यंगचित्र पहा. या व्यंगचित्रात पहलगाममध्ये झालेल्या घटनेचा आणि नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान सामन्यावरून भाष्य करण्यात आलेलं दिसतंय. राज ठाकरेंनी स्वतः बऱ्याच दिवसानंतर हे व्यंगचित्र काढून ते व्यक्त झालेत. यातून त्यांनी BCCIवरही निशाणा साधलेला दिसतोय. 22 एप्रिल 2025ला जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला होता. यामध्ये बहुतांश जण पर्यटक होते. या हल्ल्यानं देश अक्षरशः हादरला होता. या हल्ल्यानंतर भारतीयांमध्ये पाकिस्तान विरोधात कमालीचा रागही दिसत होता. याच कारवाईला उत्तर म्हणून मे महिन्यात भारताने पाकिस्तानच्या भूभागावर एअर स्ट्राईक करून दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली होती आणि त्यानंतर दोन्ही देशांमध्ये सीमेवर मोठा संघर्षही झाला होता. एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत आणि पाकिस्तानमध्ये सामना होऊ नये अशी भूमिका अनेकांची होती. देशभरात राजकीय तसंच विविध क्षेत्रातल्या मंडळींकडून याबद्दलच्या भावना सुद्धा व्यक्त केल्या जात होत्या. मात्र तरीही भारत आणि पाकिस्तानमध्ये एशिया कप 2025 अंतर्गत हा सामना पार पडला आणि या सामन्यामध्ये भारताने 7 विकेट्सने पाकिस्तानचा पराभव केला. याच पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी या व्यंगचित्रात आणखी एक उल्लेख केलाय. अरे बाबांनो उठा, आपण जिंकलो, पाकिस्तान हरले, हा उल्लेख करत राज ठाकरेंनी या संपूर्ण प्रकरणावरती भाष्य केलंय. म्हणजे एकीकडे भारताच्या नागरिकांचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेला असताना पाकिस्तानसोबत सामना खेळून नक्की कोण जिंकलं आणि कोण हरलं असा हा सवाल उपस्थित होत होता. हाच सवाल राज ठाकरेंनी कार्टूनमधून मांडलाय. या कार्टूनमध्ये तुम्हाला नेमकं काय काय दिसतंय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि पाहत रहा लोकमत.